नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आजपासून आपण पोलीस भरतीसाठी एक नवीन सिरीज सुरू करतोय, ज्यामध्ये आपण पोलीस भरतीसाठीच्या महत्त्वाच्या प्रश्नांचा दररोज सराव करणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या सिरीजमधील प्रत्येक व्हिडिओ आपल्याला दररोज सकाळी 8 वाजता पाहायला मिळेल. त्यामुळे जर तुम्ही पोलीस भरतीसाठी तयारी करताय तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. त्याचबरोबर दररोज सराव करण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. आजचा पहिला प्रश्न आहे, राज्यपालांच्या नेमणुकीसंबंधी भारताने कोणत्या राज्यघटनेचे अनुकरण केले आहे? म्हणजे मित्रांनो, राज्यपालांच्या नेमणुकीची पद्धत भारतानं कोणत्या देशाच्या राज्यघटनेतून घेतलेली आहे? या ठिकाणी पाहायचं आहे मित्रांनो, भारतानं राज्यपालाचं जे पद आहे, राज्यपाल हे पद आहे ते नियुक्तीची किंवा नेमणुकीची जी पद्धत आहे ती कुठून घेतली, तर कॅनडाच्या राज्यघटनेतून घेतली. म्हणून आपलं उत्तर काय असणार आहे, तर राज्यपालांच्या नेमणुकीसंबंधी तत्वांचं किंवा गोष्टींचं अनुकरण भारतानं कॅनडाच्या राज्यघटनेप्रमाणे केलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. लक्षात ठेवायचं आहे, राज्यपालांचं पद, नेमणुकीची पद्धत, कॅनडाची राज्यघटना. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 2, खालीलपैकी कोणता मैदानी प्रदेश दक्षिण भारताचे धान्याचे कोठार म्हणून ओळखला जातो? या ठिकाणी पाहायचं आहे, दक्षिण भारताचे धान्याचे कोठार म्हणून तंजावर आणि स्थानिक भाग प्रसिद्ध आहे. आणि मित्रांनो, तंजावर कुठे आहे, तर तमिळनाडू या राज्यामध्ये आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, भारताचं किंवा दक्षिण भारताचं धान्याचं कोठार कोणतं, तमिळनाडूचं मैदान, त्यातल्या त्यात तंजावर आणि त्याच्या आसपासचा प्रदेश. ठीक आहे, म्हणजे पर्याय सी हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 3, एखाद्या राज्यामध्ये अस्तित्वात असलेले विधान परिषद बरखास्त करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, भारतीय राज्यघटनेच्या कलम 169 नुसार, कोणत्या कलमानुसार, 169 नुसार संसद एखाद्या राज्यामध्ये विधान परिषद स्थापन देखील करू शकते आणि बरखास्त देखील करू शकते. म्हणजे अधिकार कोणाकडे आहे, संसदेकडे आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय सी. प्रश्न येतो की विधान परिषद स्थापन कोण करतं? कोण करतं मित्रांनो, संसद करते. आणि रद्द कोण करतं, तर मित्रांनो हे कार्य देखील संसदच करते. ठीक आहे, कलम कोणतं, कलम 169. प्रश्न क्रमांक 4, अनाथ बालिकाश्रम मंडळी ही संस्था कोणी स्थापन केली? या ठिकाणी पहा मित्रांनो, अनाथ बालिकाश्रम ही संस्था आहे ती 1896ला पुण्यातील हिंगणे या ठिकाणी महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी स्थापन केली होती. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ए, महर्षी कर्वे. मित्रांनो, महर्षी कर्वेंनी 1896 साली पुण्यामध्ये अनाथ बालिकाश्रम नावाची संस्था स्थापन केली. त्यानंतर पुढे 1916 साली या संस्थेमार्फतच भारतातील पहिल्या महिला विद्यापीठाची देखील स्थापना करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक 5, दी अनटचेबल हा ग्रंथ कोण लिहिला? आता या ठिकाणी पहा, दी अनटचेबल हा जो ग्रंथ आहे तो अस्पृश्यांसंबंधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेला आहे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय ए. लक्षात ठेवायचं आहे, दी अनटचेबल किंवा Problem of Rupee, Riddles in Hinduism यासारख्या अनेक ग्रंथांची रचना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेली आहे. लक्षात काय ठेवणार? दी अनटचेबल, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न क्रमांक 6, खालीलपैकी कोणत्या ठिकाणच्या बंदीपोर जिल्ह्यातील आरागाम येथे पहिले मराठी पुस्तकाचे गाव साकारण्यात आले आहे? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, भारतातील पहिलं पुस्तकांचं गाव कोणतं? तर मित्रांनो त्याचं नाव होतं भिलार, जे की सातारा जिल्ह्यामध्ये होतं. त्याचबरोबर भारतातील पहिलं असं गाव ज्या ठिकाणी मराठी पुस्तकांचं गाव म्हणून मान्यता मिळालेली आहे. मग मित्रांनो असं गाव कोणतं आहे? तर त्या गावाचं नाव आहे आरागाम. आणि मित्रांनो हे गाव आहे ते काश्मीरमधील बांदीपोर जिल्ह्यामध्ये आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय बी, काश्मीरमधील बांदीपोर जिल्ह्यातील आरागाम या गावाला पहिलं मराठी पुस्तकांचं गाव म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे किंवा साकारण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक 7, घटनेच्या कलम टिंबटिंबनुसार राज्याच्या विधिमंडळाने मंजूर केलेल्या विधेयकाचे प्रत्यक्ष कायद्यात रूपांतर होण्यासाठी त्या विधेयकाला राज्यपालांची संमती आवश्यक असते. आता या ठिकाणी पहा मित्रांनो, भारतीय राज्यघटनेच्या कलम 200 नुसार राज्यपाल एखाद्या विधिमंडळातील विधेयकाला मंजूर करू शकतो किंवा ते विधेयक परत पाठवू शकतो किंवा ते विधेयक राष्ट्रपतींच्या विचारासाठी राखून ठेवू शकतो. ठीक आहे, म्हणजे अधिकार कोणाकडे आला? राज्यपालांकडे. कोणत्या कलमानुसार? कलम 200 नुसार. म्हणजे आपलं उत्तर पर्याय सी असणार आहे. प्रश्न क्रमांक 8, भारतीय वायुसेनेने पर्वतीय आणि जमिनीवरील लक्ष्यांवर हल्ल्याचा सराव करण्यासाठी खालीलपैकी कोणता युद्ध सराव आयोजित केला आहे? आता मित्रांनो, भारतीय हवाई दलानं हवेतून पर्वतांवर किंवा हवेतून जमिनीवर मारा करण्याचा हल्ल्याचा सराव करण्यासाठी आक्रमण नावाचा युद्ध सराव सुरू केलेला आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ए, भारतीय वायुसेनेनं आक्रमण नावाचा युद्ध सराव सुरू केलेला आहे.
प्रश्न क्रमांक 9, देशातील पहिला AI जिल्हा कोणता बनला आहे? आता मित्रांनो, आपल्या जिल्ह्याच्या कारभारामध्ये AIचा वापर करून सिंधुदुर्ग हा जिल्हा आहे तो भारतातील पहिला AI जिल्हा बनलेला आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय सी, सिंधुदुर्ग जिल्ह्याने आपलं AI धोरण स्वीकारलेलं आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 10, योग्य जोड्या जुळवा. सातारा जिल्ह्यातील राज्य सरकारने घोषित केलेले गाव आणि गाव कशासाठी घोषित केलेलं आहे ते. ठीक आहे, पारपार. मित्रांनो, पारपार हे गाव आहे ते सातारा जिल्ह्यामध्ये आहे आणि या गावाला भारतातील पहिलं गुलाबांचं गाव म्हणून मान्यता मिळालेली आहे. ठीक आहे, मांघर मधाचे गाव आहे, धुमाळवाडी फळांचे गाव आहे आणि महादरे हे फुलपाखरांचे गाव आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? 3 2 4 1. 3 2 4 1 कुठं आहे? पर्याय डी मध्ये. ठीक आहे.
आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज 100 प्रश्नांची क्विज सोडवायची आहे तर त्यासाठी काय करायला लागेल, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायला लागेल. कारण आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर दररोज सरावासाठी 100 प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा.
प्रश्न क्रमांक 11, महिलांसाठी सुरू असलेल्या व सध्या चर्चेत असणाऱ्या योजना संदर्भात योग्य जोड्या जुळवा. छत्तीसगड. मित्रांनो, छत्तीसगडमध्ये महातारी वंदन योजना सुरू करण्यात आलेली आहे, बरोबर आहे. अ साठी 1. हरियाणामध्ये हर घर गृहिणी योजना सुरू करण्यात आलेली आहे, हे देखील बरोबर आहे. हिमाचल प्रदेशमध्ये इंदिरा गांधी प्यारी बहना सुख सन्मान निधी योजना सुरू करण्यात आलेली आहे, म्हणजे हे देखील बरोबर आहे. आणि पश्चिम बंगालमध्ये लक्ष्मी भांडार नावाची योजना सुरू करण्यात आलेली आहे, म्हणजे उत्तर काय असणार आहे? 1 2 3 4. कुठं आहे ते? पर्याय ए मध्ये. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 12, नौदलाच्या पहिल्या महिला वैमानिक प्रशिक्षक होण्याचा मान खालीलपैकी कोणी पटकावला? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, भारतीय नौदलासाठी वैमानिकांना प्रशिक्षण देण्यासाठी पहिल्या महिला वैमानिक प्रशिक्षक म्हणून दिव्या शर्मा यांची नियुक्ती झालेली आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय बी, दिव्या शर्मा या भारतातील पहिल्या महिला वैमानिक प्रशिक्षक बनलेल्या आहेत. प्रश्न क्रमांक 13, सध्या चर्चेत असणारे ऑरेंज इकॉनॉमी खालीलपैकी कशाशी संबंधित आहेत? मित्रांनो, ऑरेंज इकॉनॉमीमध्ये AIचा वापर, सेवा क्षेत्र तसेच जाहिरात उद्योग, संगीत, नृत्य, डिझाईन, कला या सर्वांचा समावेश होतो. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय डी, सर्व. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 14, धनगर समाजाच्या मुलांना चांगल्या इंग्रजी माध्यमांच्या शाळात शिक्षण मिळवून देणाऱ्या योजनेला कोणते नाव देण्यात आले आहे? आता मित्रांनो, धनगर समाजाच्या मुलांना चांगल्या शाळेमध्ये प्रवेश मिळावा यासाठी अहिल्या विद्यार्थी योजना सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजे पर्याय सी आपलं उत्तर आहे. त्यासोबतच दुसरी एक योजना आहे, त्याचं नाव आहे पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजना. मित्रांनो, पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजनेअंतर्गत देखील विद्यार्थ्यांना किंवा धनगर समाजातील विद्यार्थ्यांना इंग्रजी शाळांमध्ये मोफत शिक्षण दिलं जाणार आहे. प्रश्न क्रमांक 15, चंद्रयान 5 लुपेक्स मोहीम भारताची खालीलपैकी कोणत्या देशासोबत पार पडणार आहे? मित्रांनो, चंद्रयान 5 लुपेक्स लॉन्च करण्यासाठी भारतानं जपानसोबत MOU म्हणजे मेमोरँडम ऑफ अंडरस्टँडिंग स्वीकारलेला आहे किंवा मंजूर केलेला आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? लुपेक्स 5 आहे ते जपान आणि भारत यांच्याकडून संयुक्तपणे अवकाशात सोडलं जाणार आहे. म्हणजे पर्याय सी आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 16, तापी खोरे महाकाय पुनर्भरण प्रकल्पाच्या सामंजस्य करारावर महाराष्ट्र राज्याने कोणत्या राज्यासोबत नुकतेच करार केले आहेत? मित्रांनो, तापी खोरे महाकाय पुनर्भरण म्हणजेच तापी मेगा रिचार्ज या नावाची एक योजना आखून महाराष्ट्रानं मध्य प्रदेश या राज्यासोबत सामंजस्य करार केलेला आहे. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय सी, मध्य प्रदेश. कोणत्या कोणत्या राज्यांमध्ये झाला हा करार? तर महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश यांच्यामध्ये. प्रश्न क्रमांक 17, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासंबंधी योग्य विधाने निवडा. या ठिकाणी पहा, पहिलं विधान, 11 मे 2025 रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मालवणजवळील राजकोट येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. मित्रांनो, हे बरोबर आहे. का करण्यात आलं किंवा याची उंची काय होती पुढे पाहूयात. ब पहा, हा पुतळा महाराजांचा देशातील सर्वात उंच पुतळा आहे. 83 फूट उंचीच्या तलवारीसह 91 फूट अशी या पुतळ्याची जमिनीपासूनची उंची आहे. मित्रांनो, हे देखील बरोबर आहे. नवीन पुतळ्याची उंची किती आहे? 91 फूट इतकी आहे. क पहा, ऑगस्ट 2024 मध्ये याच ठिकाणी 36 फुटी पुतळा कोसळला होता. मित्रांनो, कोसळलेल्या पुतळ्याची उंची किती होती? 35 फूट. या ठिकाणी किती दिलंय? 36 दिलंय, म्हणजे चुकलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे विधान क चुकीचं आहे. आणि ड पहा, प्रसिद्ध शिल्पकार राम सुतार व अनिल सुतार यांनी ही भव्य शिल्पाकृती तयार केली आहे. मित्रांनो, हे देखील बरोबर आहे. ठीक आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणजवळील राजकोट या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा 91 फूट उंचीचा पुतळा उभा करण्यात आला. तर मित्रांनो, त्या अगोदर त्या ठिकाणी 35 फूट उंचीचा पुतळा कोसळला होता. पुढे पहा, प्रश्न क्रमांक 18, सध्या चर्चेत असणारे पहलगाम हे पर्यटन स्थळ कोणत्या नदीच्या काठावर आहे? मित्रांनो, पहलगाम कोणत्या राज्यामध्ये आहे आणि कोणत्या नदीच्या काठावर आहे यावर प्रश्न येऊ शकतो, कारण या ठिकाणी एक दहशतवादी हल्ला झालेला होता. आता या ठिकाणी पहा, पहलगाम हे जे ठिकाण आहे ते जम्मू काश्मीरमधील एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे आणि मित्रांनो या ठिकाणी लिद्दर नदी वाहते. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पहलगाम हे लिद्दर नदीच्या काठावर वसलेलं आहे, म्हणजे पर्याय ए हे आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 19, डॉक्टर जयंत विष्णू नारळीकर यांच्या आत्मचरित्राचे नाव खालीलपैकी काय आहे? मित्रांनो, डॉक्टर जयंत नारळीकर यांचं आत्मचरित्र आहे चार नगरातले माझे विश्व, म्हणजे आपलं उत्तर पर्याय सी. आणि पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 20, नुकतेच देवेंद्र फडणवीस यांनी खालीलपैकी कोणत्या ॲपचे लोकार्पण केले आहे? मित्रांनो, नुकतंच देवेंद्र फडणवीस यांनी डीजी प्रवेश नावाच्या एका ॲपचं उद्घाटन केलं किंवा लोकार्पण केलं. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय बी. तर मित्रांनो, डीजी प्रवेश नावाचं ॲप कधी वापरायचं किंवा का वापरायचं? तर मित्रांनो, ज्या व्यक्तींना मंत्रालयामध्ये जायचं आहे तर त्या ठिकाणी प्रवेश मिळावा म्हणून हे ॲप बनवण्यात आलेलं आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. जर तुम्हाला प्रश्न आणि त्यांचं स्पष्टीकरण आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारचे प्रश्न पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.